आपण आपण सतीमध्ये नाही, भानावर नाही, आपलं मन वढाळ वढाळ आहे, भटकतं, ते इकडं तिकडे जातं असं असं वाटतं, आणि ऍक्च्युअली ते कुठे जात नाही, ते इथे येतं.
मन सधीगत
मन कुठे जात नाही, मन जिथं जातं असं वाटतं ते मनात येतंय.
विषय मनात येते,
हा विषय इथंच आहे, कारण ते संस्कार मन संस्कार इथंच आहेत ना, त्याच्यामुळे ते संस्कार मेमरीच्या रूपानं असल्यामुळे ते निमित्तानं, म्हणजे तुम्ही इथे इथे जर फटका मारला तर हे निमित्त घडलं आणि मला काहीतरी लागलं इथे, टच टच झालं, आप आपटला माझा हात चुकून असा आपटला, तर आघात झाला, निमित्तानं ते होत आहे, निमित्त. तसं मेमरीतल्या गोष्टी ज्या आहेत, मनातल्या ज्या गोष्टी आहेत, निमित्तानं उदय पावतात, निमित्तानं काहीतरी घडतंय त्या निमित्तानं, ते बेमालूमपणे चाललेलं आहे, कारण त्याचं भान नाही, माहिती नाही.
विषय
म्हणजे असाच विचार मनात का आला, किंवा मन इकडे गेलं का तिकडे गेलं, आपल्याला माहिती नाही का तिकडे गेलं, पण काहीतरी असं चालू आहे आतमध्ये का ते तिकडे जातच. त्या निमित्त समजा आता हा पेपर पाहिला तर आता पेपर तुम्ही आणून ठेवलाय, पण आता तो पुढची घाई जी आहे ते पेपर वाचायची आहे,
येस.
त्यासाठी आणला ना तो, कारण आपल्याला हे पाहायचंय
शकता.
त्यात काय त्यात काय आहे ते का पाहायचंय, जगात काय चाललं ते मला कळायला पाहिजे, इन्फॉर्मेशन. कारण माही म्हणजे इन्फॉर्मेशन, माहिती गोळा करण्यात ते वखवकलेलं असं हे आहे ते नेहमी त्याला हा आतुर असतं.
असुर असुर असत
इंद्रिय नेहमी काही ना काही,
ऍक्सेप्ट करण्याची कामच चालतं,
हा, पण इंद्रिय नाही, इंद्रिय हे फक्त माध्यम आहे. mind, मन जे आहे ते नेहमी नेहमी आपण ज्या परिस्थितीत आहोत, ज्या जगात राहतो, ज्या परिसरात राहतो, ज्या ज्या कॉलनीत राहतो, ज्या शहरात राहतो, ज्या देशात राहतो, जिल्ह्या ज्या राज्यात राहतो, ज्या राष्ट्रात राहतो, ज्या जगात राहतो, त्याचं काय चाललंय, त्याच्यात मी आहे, त्या जगात काय चाललंय आजूबाजूला, माझं अस्तित्व सुरक्षित आहे की नाही, उद्या कोण निवडून येणार आहे, कोण उभं आहे आणि कोण निवडून येणार आहे, कोणता पक्ष निवडून येणार आहे, आणि मग त्याच्या हातात हे सगळं गेलं तर माझं काय होणार आहे, किंवा माझ्या मुलाबाळांचं काय होणार आहे, किंवा माझ्या समाजाचं काय होणार, म्हणजे हे जे प्रश्न आपल्याला माहिती नाही, पण ते प्रश्न म्हणून त्याला माहिती पाहिजे.
मन ते करायला पाहिजे वातावरण.
तुम्ही नाही का म्हणत नाशिकमध्ये काय काय कळालं नाही कोण आहे नाशिकमध्ये, कारण तुम्ही त्या भा मला नाशिकचा प्रश्न माझ्या मनात यायचं काय कारण आहे? माझ्या मनात नगरचा प्रश्न येईल, तुमच्या मनात मुंबईचा प्रश्न येईल आधी, हा नंतर नंतर राज्याचा प्रश्न आल्यावर कोणाचं राज्य येणार आहे, देश कोणाच्या हातात जाणार आहे? आणि बाहेरचे जग हे पण विचार करतं हे भारत कोणाच्या हातात गेलाय आणि मग आपलं मार्केट चालेल की नाही, आपले व्यवहार चालतील की नाही.
सगळ्यांना प्रश्न पडतो.
हा, कारण हे असं म्हणतात की सगळं जग हे छोटं गाव आहे आता, आणि ते एकमेकांशी जोडलेलं आहे इंटरनेटमुळे. त्याच्यामुळे सगळ्यांना सगळ्यांचं पडलंय, सगळ्यांना सगळ्यांचं पडलंय. पण शेवटी माणूस येतो ते स्वतः माझ्या घरात काय चाललं, स्वतःवर येतो.
स्वतः स्वतःवर.
माझ्यात काय काय चालतं,
हा, स्वतःवर येतो. आणि जेव्हा माणूस स्वतःकडे येतो, स्वतःमध्ये येतो, तेव्हा कळतं की निष्कारण ओझं घेऊन ठेवलंय,
एवढी काय गरज,
एवढी काय गरज आहे,
गरजा किती,
काय तो विचार करून काय मला म्हणजे काय काय साधतो मी. तर एवढी शक्ती आपली त्याच्यामध्ये जाते. जेवढी शक्ती तुमची जास्त जाते तेवढं तुम तुमचं
बल कमी,
मन शक्तिहीन होत जात.
उदय व्यय उदय व्यय.
हा, शक तुमची शक्ती जाते ना त्याच्यात. नवीन नवीन विषयांचा उदय आणि जाणं ते आपोआपच होतं उदय आपण, पण त्याच्यामुळे तुमची शक्ती जाते. शक्ती जाते म्हणजे शक्तीचा निचरा होतो, शक्ती वेस्ट होते आणि वेस्ट झाल्यावर आपण निष्कारण थकल्यासारखं. निष्कारण नाही ते, पण आपल्याला माहिती नाही, पण फार थकल्यासारखं झालं पाहिजे, झोपलं पाहिजे. तर ते बंद करायचं, ते आता दार बंद करायचं. म्हणून माणूस म्हणतो नाही मी आता झोपतो जरा, का आधी शक्ती सगळी गेलेली आहे आणि ते रिकवर होण्यासाठी, कारण त्याला जगायचं त्याला पाहिजे, त्याला शक्ती पाहिजे, जगायचं म्हणून शक्ती पाहिजे.
शरीर माग.
शक्ती पाहिजे तर ती शक्ती कुठून मिळवायची? तर किमान पहिली एक तर खातो पितो आपण, ही ऊर्जा घेतो, शक्ती मिळते, परंतु ही जी गेलेली शक्ती आहे, ही जी शक्ती बाहेर जाते, वेस्ट होते, ही किमान वाचवू तरी म्हणून ते दार बंद करायचं आपण पाहतो. आणि नाही हो मला विश्रांती घ्यायची, नको ते डोक्याला ताप, नको ते टीव्ही, नको नाही नको.
मला मी विचार करणार नाही, परंतु तो विचार करणार नाही म्हणतो त्यावेळेस सुद्धा तो विचारच करत असतो.
विचार करतो आणि ते त्याला कळत नाही, त्याला ते कळत नाही. जो विचार करतो, जो अडकला विचारांमध्ये, विचार नाही करतो, तो विचारात अडकलाय.
अडकला.
आता जाणीवपूर्वक विचार करणं म्हणजे काय म्हणतात क्रिएटिव्ह, काहीतरी क्रिएट करण्यासाठी शिस्तबद्ध विचार करणं ही गोष्ट वेगळी आणि नुसता विचार येत राहणं जाणं ती गोष्ट वेगळी. तर शिस्तबद्ध विचार हा केवळ सतीमुळे शक्य आहे, भानामुळे शक्य आहे. नाहीतर मन मनाला विचार करणं हे मनाचं काम आहे, डोळ्यांचं काम आहे पाहणं, पण काय पाहायचंय हे भान ठरवतं. कशाला महत्व द्यायचंय हे जागृत मन ठरव, जागृत मेंदू ठरवतो. ऐकायला ते सगळंच येत आहे, पण काय ऐकायचं, कशाची निवड, सिलेक्शन, कशाची निवड करायची. खायला तर भरपूर आहे, पण काय खाल्लं पाहिजे जे हेल्दी आहे. तर sati सतीचा फार म्हणजे जागृतीचा हा असा मुद्दा आहे की त्याने आपले एक तर कुठं कोणत्या प्रश्नात मन अडकलं ते कळतं आणि अडकलेल्या याच्यातून ते मनाला मोकळं करतं. sati भान जे आहे हे सगळ्या याच्यातून मनाला मोकळं करतं. आधी अनावश्यक गोष्टी, अनावश्यक इच्छा तृष्णा कमी होतात आणि आपोआप ऊर्जा मिळते, शक्ती, म्हणून तो उत्साह येतो. धम्मविचयातून जे वीर्य आहे
आरोग्य आरोग्य
ना, ऊर्जा, ऊर्जा कुठून बाहेर येत नाही, ऊर्जा इथंच आहे. वेस्ट होणारी ऊर्जा शक्ती वाचते, म्हणून ती प्रिझर्व होते, म्हणून ती आहे ती
सेव्ह केली म्हणून ऊर्जा वाढ वाढते जाणवते.
हा किंवा वाढते किंवा आहे ती वाचते आधी, आणि नंतर शक्ती ऊर्जा ही गोष्ट अशी आहे की ऊर्जा ऊर्जाला ऊर्जेला जन्म देते, ऊर्जेने ऊर्जा वाढते. कारण ही ऊर्जा आतली ऊर्जा बाहेरच्या ऊर्जेशी कनेक्टेड आहे, आपण स्वतंत्र नाही, आपली ऊर्जा बाहेरच्या ऊर्जेशी कनेक्टेड आहे. म्हणजे आत ऑक्सिजन कमी पडला आहे तर हे शरीर म्हणजे आपलं जीवन हे ऑक्सिजन घेतच बाहेर, म्हणजे ऊर्जा ही बाहेरून घेते. खायला कमी पडलं, भूक लागली, शरीर लगेच म्हणतं हा नाही मला एक दोन खा हे खाल्ले पाहिजे जरा, कारण जरा भूक लागली, म्हणजे ते करून घेतं तुमच्याकडून बरोबर. कारण भानावर नसलेलं मन किंवा चित्त हे दोन दोन घासाची भूक आहे पण ते पन्नास घास खात आहे आणि वजन वाढवत, काय म्हणतात काम वाढवत.
प्रेशर वाढवतो.
हा, आणि इकडे पन्नास घास खाल्ले की मग आता ते जिरवत बसा, आणि जिरवत बसा म्हणजे इकडे शक्ती कमी पडते मग डुक डुलकी लागते.
हम्म.
म्हणजे पण भान असलं की रिझनेबल रिझनेबल जेवढं आहे, आवश्यक जेवढं आहे तेवढंच ते बरोबर आहे. ते आले का? तर एही इथं येणं हा हे पहिलं काम आहे. तर आता आपण आनापान जे आहे एक पहिलं आपल्याला स्वतःशी कनेक्ट होणार एहीसाठी आत येण्यासाठी कनेक्ट करून येणारं जे पहिलं सोपं साधन आहे. आता आपले जे शब्द आहेत हे पण साधनच आहेत, कारण तो तो शब्द तुम्हाला वर बसायचं असं वर बसा,
वर बसून
शब्द ही पण साधनच आहेत, कारण ते ते शब्द त्या त्या विषयाशी जोडून देतात. श्वास म्हणला की तुम्ही आपोआपच श्वासाशी कनेक्ट होता, कान म्हटलं आपोआपच तुम्ही कानाशी कनेक्ट होता, डोळ्याचा विषय चाललाय आपोआप तुम्ही डोळ्याशी, म्हणजे शब्द तुम्हाला त्या त्या विषयाशी जोडून देतात. ते तुम्हाला त्या विषयाशी जोडून देतात, परंतु त्या विषयामध्ये राहून त्या विषयामध्ये उतरून तुम्ही तो, आपण तो विषय पूर्ण समजून घेतो का? जसं आता श्वास म्हणल्याबरोबर जर आपण श्वासाशी कनेक्ट होऊन समजा आत उतरलो, आता तुम्ही कसं उतरता मला माहित नाही, पण मी असं पाहतोय की हे श्वास पाहण्यासाठी ऍक्च्युअली काहीच करायचं नाही, गरजच नाही, श्वास घ्यायची सोडायची गरजच नाही, मुद्दाम घ्यायची मुद्दाम सोडायची गरजच नाही. ते आत्ता चालू आहे, नैसर्गिकपणे चालू आहे. तर मी बोलायच्या आधी पण ते चालू होतं, पुढे पण चालू चालू राहणार आहे, ते चालूच आहे. ही एक अशी नैसर्गिक क्रिया आहे की ती ती आपल्या म्हणण्यावर जाणवण्यावर अवलंबून नाही. माझं तिथं लक्ष असो नाही तर नसो, ते काम चालू आहे. तर आपलं लक्ष जेव्हा तिथं जातं, त्याचं भान येतं, तेव्हा कळतं अरे हे आपोआपच नैसर्गिकपणे असं काहीतरी ह्या झाडामध्ये घडतंय की पोटाचं आकुंचन प्रसरण चालू आहे, छातीचं आकुंचन प्रसरण चालू आहे, पाठीचं आकुंचन प्रसरण चालू आहे, आणि हा भाता जो आहे एकाच वेळी प्रसरण पावतोय, आकुंचन होतंय, प्रसरण पावतोय, सगळं जे आहे एकाच वेळेला चाललेलं आहे.
आणि नैसर्गिकपणे चाललंय, तर तो नैसर्गिक श्वासाचा प्रवाह किंवा नैसर्गिक श्वासाची प्रक्रिया सहजपणे पाहणं आत्ता वर्तमानात आणि त्याचं भान ठेवणं, हे जेव्हा श्वासाच्या पातळीवर आपण पाहतो तेव्हा ते anapanasati बनते. म्हणजे सध्या फक्त आपण आनापानचा विषय घेतो समजा, तर ते anapanasati बनते. परंतु त्याच्यात आपण उतरल्यानंतर तुम्हाला जर पोट, पाठ, छाती, खांद्याची हालचाल होते, खाली काही हालचाल होते आतमध्ये पोटात, आणि सगळं सगळं जर जाणवतं तर ती कायानुसती बनते. हीच काया बसलेली आहे म्हणजे बसण्याची sati आहे, उभा राहिलं तो उठण्याची sati आहे, चालत असेल तर चालण्याची sati आहे, झोपलेले असेल तर झोपण्याची sati आहे, काही काम करत असू, म्हणजे काया जे जे काही करते आत बाहेर त्याचं भान म्हणजे कायानुसती आहे. त्या त्या वेळेला जे जे आता हात हाताची घडी घातली आणि त्याचं जर भान असेल तर मी हाताची घडी घालून बसलोय हे सगळं जाणवतो, अख्खं शरीर जाणवतं. आतून पाहिलं तर, आतून पाहिल्यावर जाणवतं, बाहेरून पाहिल्यावर फक्त हात दिसतील, आतून पाहिल्यावर तुम्हाला सगळी काया कायाची पोझिशन तुमच्या लक्षात. हे शोधायचं काम आहे. पण हे पाहण्यासाठी आधी काय उतरणं. आता आपण बहुतेक लोक आता प्रॅक्टिस करणारे आहोत म्हणून आपण जास्त बोलत नाही त्याच्याविषयी, पण आता प्रत्येकाचं हे काम आहे का मी आनापानसतीला कसं पाहतो, ते बहुतेक वेळेला आपण ते करतो जे आपल्याला करायला सांगितलेलं असतं, म्हणजे कॉपी पेस्ट करतो आपण. असं करायला सांगितलं मग ते तसं करतो आपण, म्हणजे आपण जसं आहे तसं नाही पाहत, काय करायला सांगितलं ते आपण करतो. तर आता आपला सतीचा आणि इतर विषयात याच्यातला फरक एवढाच आहे, sati आणि इतर विषय ज्याला आपण ध्यान म्हणतो यातला फरक असा आहे की आपल्याला कोणी काय सांगितलंय तो मुद्दा इथं थोडासा बाजूला ठेवावा लागतो आणि काय चाललंय हे पाहावं लागतं. हे पहा, हे पाहायचं म्हणजे इथं यायचं आणि ते पाहायचं, आत यायचं आणि ते पाहायचं. कोणी काय सांगितलेलं आहे त्यानुसार करणं म्हणजे आपण आपण स्वतः आपलं काहीच करत नाही. आपल्याला जसं करायला सांगितलं तसं आपण कॉपी करायचा प्रयत्न करतो. आणि ते आता याच्या आधी झालं ठीक आहे, झालंय ते, पण आता स्वतःचा शोध घ्यायचा असेल तर ते स्वतःच करावं, स्वतःच कनेक्ट व्हावं.